नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. राजकीय आखाड्याची सुरुवात मी अशी केली या कार्यक्रमासाठी आज आपल्या सोबत आहेत दादासाहेब लक्ष्मण जगदाळे अर्थात सतिश आप्पा. त्यांचं गाव सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल आहे. खरं तर आप्पांच्याकडे बघितल्यानंतर एकच सर्वांना प्रश्न पडतो की आप्पांना राजकारणात का यावंसं वाटलं, त्याचबरोबर आप्पांनी राजकारणात उतरल्यानंतर कोणकोणत्या पदावर काम केलं, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आज आपण आप्पांच्याकडून गप्पा मारताना घेणार आहोत. आप्पा, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि सर्वांनाच पडलेल्या प्रश्नाचा प्रश्न आहे तो म्हणजे तुम्हाला राजकीय आखाड्यात का उतरावंसं वाटलं?
माझं शिक्षण FY झालेलं आहे, परंतु काही शेती आम्हाला भरपूर आहे. शेती करत करत दुसरा आपला राजकारणाचा नाद आम्हाला लागला. पोळतात्या हे आमचे गुरु. पोळतात्यामुळं काही प्रसंगात आम्ही त्यांना मदत केली, तिथून आम्हाला राजकारणाचा नाद लागला.
आप्पा, खरं तर प्रश्न असा आहे की त्या काळात FY तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे आणि इतकं चांगलं शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला नोकरीकडे का वळू वाटलं नाही, कारण काय नक्की?
<clears throat> बरोबर. आम्हाला शेती भरपूर असल्यामुळं मला त्या काळात नोकरी लागत होती. माझ्या जोडीची मुलं सर्व सर्व्हिसला लागली, परंतु शेतीतून आधुनिक पद्धतीने शेतीतून उत्पन्न भरपूर काढून शेतीत साधारण 20 एकराच्या दरम्यान बागायत करून शेती चांगल्या पद्धतीने मी केली. त्यामुळे शेतीतून माझी प्रगती चांगल्या पद्धतीने झाली.
आप्पा, तुम्ही मगाशी सांगितले की राजकीय प्रसंगातून मी राजकारणात आलो, मग तो कोणता प्रसंग होता की राजकारणात यावा लागला तो?
राजकारणाचा विषय असा होता, सातारा बँकेचं इलेक्शन लागलेलं होतं आणि त्यावेळेला तात्या त्या एक इलेक्शन उभे होते आणि आमच्या बिदाल गावच्या सोसायटीतून त्यांना ठराव पाहिजे होता. तेव्हा ते काय कार्यकर्ते तात्यांच्या विरोधात असल्यामुळे तात्यांच्या बाजूने तो ठराव झाला नाही. आम्ही त्यांच्या तात्यांच्या बाजूने मतदान केलं आणि त्याच परत नंतर तात्याचा बरोबर संबंध आल्यामुळे तात्यांनी सांगितले की तुम्हाला आपली पार्टी बिदालमध्ये चालवायची आहे, तर तुम्ही आता इथून पुढे राजकारणात शिरा आणि त्याचा हे करून मी आपला राजकारणात शिरलो.
आप्पा, खरं तर सर्वांनाच एक प्रश्न पडला की माण तालुक्याचे किंग मेकर म्हणून सदाशिवराव पोळ अर्थात तात्यांची ओळख आहे. या तात्यांनी तुम्हाला राजकारणाच्या आखाड्यात उतरायला सांगितलं, तर तात्यांनी तुम्हाला ग्राम सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल किंवा अन्य स्थानिक स्वराज्य संस्था असेल, यामध्ये संधी दिली का तुम्हाला निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची?
बरोबर. आमच्या गावची परंपरा अशी आहे की पहिल्यापासून इलेक्शन होत नाही. बिनविरोध सोसायटीमध्ये मला मी मेंबर म्हणून घेतलं, त्यावेळेला काय राजकारणाचा विषय नव्हता. मग नंतर आम्हाला परत तात्यांनी बोलून संघात सोसायटीतून ठराव करून संघात आम्हाला मेंबर म्हणून घेतलं. नंतर तात्यांनी आम्हाला त्या ठिकाणी चेअरमन केलं, म्हणजे संघाचे चेअरमन केलं आम्ही त्यांना, त्यांनी आम्हाला सोसायटीलाही मी चेअरमन होतो, 2 वेळा चेअरमन झालो होतो.
म्हणजे सोसायटीला 2 वेळा चेअरमन, खरेदी विक्री संघाला 2 वेळा चेअरमन, अशी संधी तुम्हाला मिळाली.
हा, 2 वेळा चेअरमन. हो.
आप्पा, तुम्हाला संधी मिळाल्यानंतर घरातल्या अजून कोणाला संधी दिलेली आहे का?
ग्रामपंचायती इलेक्शन बिनविरोध झाल्यानंतर माझ्या मंडळीला तिथे संचालक बॉडीत घेतलं आणि 5 वर्ष कारभार तिने व्यवस्थित केला.
आप्पा, खरं तर राजकारणात आल्यानंतर लोक विचारतात तुम्हाला यापासून काही फायदा झाला का, तर तसाच प्रश्न तुमच्या संदर्भात आहे, तर तुम्हाला काय वाटतं या राजकारणापासून काय मिळालं?
राजकारणात मी शिरल्यानंतर आर्थिक अजिबात नुकसान करून घेतलं नाही आणि आर्थिक काय मिळवलेले नाही, पण प्रामाणिकपणे एक तत्वानं राजकारण केलं, समाजसेवा योग्य पद्धतीने केली. राजकारणातून मला काही लाभ झाला नाही, पण समाजात प्रतिष्ठा आपली चांगल्या पद्धतीने वाढली आणि चांगल्या पद्धतीने मी राहिलो.
आप्पा, राजकारणात आल्यानंतर बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं, असं तुमच्या बाबतीत झालेलं आहे का?
मला एकंदर 3 मुलं आहेत, एक मुलगी आणि 2 मुलगा आहेत. शेती आम्हाला भरपूर असल्यामुळं शेतीत एक मुलगा ठेवलेला आहे, तो ग्रामसेवकाचा कोर्स पण शेती करतो आणि दुसरा मुलगा पुण्याला सर्व्हिसला आहे, तो मेकॅनिकल आहे आणि त्याची इंजिनियर आहे. त्यामुळे कुटुंब आपलं व्यवस्थित चाललेलं आहे. जयपूर भाग आहे, तिथेही चांगल्या सर्व्हिसला आहे.
आप्पा, अजून एक तुमच्याशी संबंधित प्रश्न आहे. खरं तर एक बागायतदार शेतकरी म्हणून किंवा प्रगतशील शेतकरी म्हणून तुमची एक ओळख आहे आणि शेती करत करत तुम्ही राजकीय क्षेत्रात उतरला आणि योगायोगान म्हणा किंवा तुमच्या संघर्षामुळे किंवा निष्ठेमुळे तुम्हाला माण तालुका खरेदी विक्री संघ असेल, गावची सोसायटी असेल, इथं तुम्हाला चेअरमन म्हणून काम करायला मिळालेलं आहे. पण खरा प्रश्न पडतो की शेतकऱ्यांनी ह्या राजकारणाकडे वळावं का? तुम्हाला काय वाटतं या बाबतीत?
माझं एक म्हणणं आहे की शेती प्रामाणिकपणे करून राजकारणही प्रामाणिक करावं. राजकारणातनं फायदा काय होतो तर आपली प्रतिष्ठा मिळते, शिवाय कुठं पद मिळतात, समाजाची सेवा करायला गावते. तर प्रामाणिक राजकारण कुठं स्थिर ज्या ह्याच्यात असेल तिथं स्थिर राहिलं पाहिजे. आता मी पहिल्यापासून राष्ट्रवादीचा आहे, ती शरद पवारचा पक्ष तयार निर्माण झाल्यापासून आज तागायत मी त्याच पक्षात आहे. भले पार्टी कमी हो मोठी हो, पण प्रामाणिकपणा सोडलेला नाही आहे, त्याच ठिकाणी आहे. आणि राजकारणातून अगदी आर्थिक फायदा होतो असंही काही नाही आणि आर्थिक फायद्याचा विचारही करायचा नाही, फक्त काम प्रामाणिक करीत राहायचं, त्याचा परत आपल्याला लाभ मिळतो.
खरं तर आप्पाचं शिक्षण FYBA झालेलं आहे आणि हे करत असताना शेतीकडे वळले आणि शेतीपासून त्यांचा हा राजकीय प्रवास झालेला आहे. तो चेअरमन पदापर्यंत पोहोचलेला आहे. हा प्रवासही आपल्या माणदेश भूषणशी बोलताना आप्पांनी सांगितलेला आहे. राजकारणात काय असावं, काय असू नये, काय मिळतं, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आप्पांनी दिलेले आहेत. आप्पांच्या या कार्याचं कौतुक सर्वत्र होत आहे. Mandesh Bhushan युट्यूब चॅनल तर्फे त्यांचं कौतुकच आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan युट्यूब चॅनल तर्फे मनापासून शुभेच्छा.